नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतजमिनीच्या सातबाऱ्यावर असणारं bhogvatdar म्हणजे काय असतं याची साध्या आणि सोप्या भाषेमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, शेतजमिनीचा सातबारा उतारा हा जमिनीच्या मालकी हक्काचा सगळ्यात मोठा उतारा आहे. गाव नमुना 7 मध्ये शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, त्याचा किती जमिनीवर अधिकार आहे हे दिलं गेलेलं असतं. सातबारा उतार्यावर भूधारणा पद्धत देखील दिली गेलेली असते आणि यावरून जमिनीचा खरा मालक कोण याची ओळख पटण्यास मदत होते. तर सर्वप्रथम आपण पाहूयात की bhogvatdar वर्ग 1 मध्ये कोणत्या प्रकारच्या जमिनी येतात. तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात, म्हणजेच शेतकरीच या जमिनीचा मालक असतो. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे bhogvatdar varg 2. या प्रकारामधील जमिनींचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध असतात, म्हणजेच सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनी विक्री करता येत नाही. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे सरकार. या प्रकारच्या जमिनी ह्या सरकारी मालकीच्या असतात. आणि चौथा प्रकार आहे तो म्हणजे सरकारी पट्टेदार. या सरकारी पट्टेदार जमिनी सरकारी मालकीच्या पण भाडेतत्वावर दिलेल्या जमिनी असतात. या जमिनी 10, 30, 50 किंवा 99 वर्षाच्या मुदतीवर भाडेतत्वावर दिल्या गेलेल्या असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला bhogvatdar म्हणजे काय याचा आणि त्याचे जे वर्ग आहेत त्या संबंधीची माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेत देण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे. तर अशीच महत्त्वपूर्ण आणि तुमच्या ज्ञानात भर टाकणारी माहिती पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.